महाराष्ट्रातील 65,000 अंशतः अनुदानित जे शिक्षक आहेत त्यांना वाढीव टप्प्याचा अनुदानाचा GR मागच्या वर्षी शासनाने निर्गमित केला, परंतु प्रत्यक्षात त्याचा लाभ अजूनपर्यंत मिळाला नाही. आमचे जवळपास शिक्षक बांधव 2,000 ते 2,500 शिक्षक बांधव आझाद मैदानात आंदोलनाला बसले आहे. आज मी त्या माध्यमातून पालकमंत्री महोदय, आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना सांगितलं की मागच्या वर्षी GR निघाला आहे, परंतु प्रत्यक्षात पगार मात्र मिळाला नाही, तर त्याची अंमलबजावणी या अधिवेशनात झाली पाहिजे. आणि जे काही टप्पावाढीचं जे नियम आहे 20, 40, 60, 80, 100, त्या प्रचलित नियमानुसार टप्पावाढ झाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून दरवर्षी यांना उपोषणाला, आंदोलनाला बसण्याची गरज पडली नाही पाहिजे. कारण हे सगळे लोक आता रिटायरमेंटला आले आहे आणि आयुष्याच्या उत्तरार्धात हे आंदोलनाला बसणे हे काही योग्य नाही. आणि यासाठी आपण शिक्षण मंत्र्यासोबत चर्चा करावी आणि या अधिवेशनात तात्काळ हा त्यांना पगार सुरू करावा, त्यांना निधी द्यावा. ही मी याबाबतीत आम्ही सगळ्या शिक्षकांच्या वतीने निवेदन दिलं आणि त्यावर पालकमंत्री महोदयांनी सांगितले की तात्काळ या बाबतीत आम्ही बैठक लावतो, तुम्ही पण सुद्धा सगळ्यांना घेऊन या बैठकीला आणि आपण तो प्रश्न मार्गी लावू.